नेपोलियन हिल हे नाव घेताच अनेकांच्या लक्षात आले असेल की पुस्तक कोणत्या श्रेणीतील विषयाशी संबंधित असेल. हिल यांनी अनेकाच्या मनाला मोठी उभारी दिली आहे, पण त्यांच्या पुस्तकासाठी या उद्योगपतीने 11 कोटी रुपये मोजले आहे. काय आहे विशेष? नव्या पिढीतील कित्येक जण समाज माध्यमांवर पडीक असतात, पण त्यातील थोडेच जण पुस्तक चाळतात, वाचतात. ज्यांना पुस्तक वाचणे आवडते अशांची संख्या खालावलेली नाही, पण कमी मात्र नक्कीच झाली नाही. अनेक जण आजही दुसऱ्या ठिकाणी गेले की सोबत पुस्तक ठेवतात. त्यांना पुस्तक वाचणे आवडते. प्रवासात अथवा निसर्गरम्य ठिकाणी पुस्तक वाचण्यासारखा दुसरा आनंद नाही. पण एखाद्या पुस्तकासाठी कोणी 11 कोटी रुपये मोजल्याचे तुम्हाला माहिती आहे का? आणि हे पुस्तक खरेदीसाठी कोणी खासगी विमानाने प्रवास करून आणले यावर तुमचा विश्वास बसतो का? पण हे घडले आहे. ही पुस्तक खरेदी सध्या जगभरात कौतुकाचा विषय ठरला आहे. काय खास आहे या पुस्तकात? तर हे पुस्तक 100 वर्षापूर्वीचे आहे. हे पुस्तक लोकप्रिय अमेरिकन लेखक नेपोलियन हिल यांनी वर्ष 1925 मध्ये लिहिले होते. या पुस्तकाचे नाव the law of success असे आहे. अमेरिकेतील इडाहो येथे राहणाऱ्या रसेल ब्रन्सन या उद्योगपतीने या पुस्तकाची पहिली प्रत खरेदी केली आहे. या प्रतीवर नेपोलियन यांची स्वाक्षरी आहे. डेली स्टारने दिलेल्या वृत्तानुसार रसेल यांना हे पुस्तक ऑनलाईन विक्री होणार असल्याची माहिती मिळाली. नेपोलियन यांच्या स्वाक्षरीची पहिली प्रत मिळत असल्याने त्यांना स्वतःला रोखता आले नाही. त्यांनी हे पुस्तक खरेदीचा विचार पक्का केला. Vidarbha news bureau, America.